हनुमंत निमाला निशंक पले आला अवघे लंका, त्याचा पाहया पुका एक एका दाटले.
असो कथेचं अनुसंधान असा आहे सज्जन हो. ज्या टायमाला हनुमानजीच्या शेपटाला आग लागली, हनुमानजीने थोडं मिस घेतल्यासारखं केलं, खाली पडले तर तोंडाला फेस आणलाय, डोळ्याला पाणी आणलंय, निचेष्टित पडले. बरेच लोक जमले ना आले, म्हणले कसं काय झालं वानर, मग किती बोलत होतय टकटका, आता काय झालंय, कसं पडलंय, असं भावतालून समजेत जमले हनुमंताला बघू लागले.
मिळवा वया राक्षस मांदी मी सचा घेतली निज बुद्धी, अवघ्या वदावया त्रिसुद्धी पेटला धुंदी तो ऐका.
हा एकूण मकाला बोलू लागले, अरे आता बसतोर किती ह्यानं नखरे केले आणि आता मरण सांगितलं, आता बसतोर त्याच्या शेपटाला अग्नी सुद्धा लागला नाही आणि त्याचं शेपूट आता पेटलंय. बरं न जाणून हे वानर लय चमत्कारी बर का, एखाद्या टायमाला मीच घेऊन तर पडलं नसन, जरा थोडं माग माग व्हाय बाबा, असं एकूण मागाला बोलू लागले.
दाटली या राक्षसाच्या हरी जळता पुच्छ घाली त्यावरी, तेव्हा ते पळते उरी शिरी आली मामारी राक्षसा.
असा घोळकाची घोळका राक्षसाचा आला आणि ते बघायला लागले की हनुमंतानं हळूच शेपूट उचलायचं, भडकून त्यांच्याकडे टाकायचं, महागारी पळायचं. अरे बापरे वानर तर आपण म्हणलं मूर्छेला आली आणि हे तर शेपूट आपल्याकडे फेकायला लागले, अरे पळा पळा.
पळो जाता पळ बाहेरी जळता पुच्छ लावी द्वारी, अवघी केली कोंड मारी निशाचरी कांत.
पळायला लागले की शेपटाला असं पोडून आडवं केलं. आता ते शेपूट काय काय निसतंय होय, जाळ लागलाय भला मोठा लट भरभरा, असं कोंडू कोंडू त्यांना भाजायला सुरू केलं, व्हरपाळायला सुरू केले. असं हनुमानजीने केलेलं आहे.
सागुसी जोबर झोटी लांबल्या राक्षसाच्या पृष्ठी, पुच्छ तया माझी दाटी बोंब उठी दाही दिशा.
जिकडं तिकडं बॉम्बलाय लागले ना आरडाय लागलेले मोठ्या मोठ्याने, जिकडं तिकडं घोळका असेल तिकडं शेपूट जायचं आणि त्यांच्यात घुसायचं. पुन्हा पुन्हा मध्ये चाललं, मोठ्या मोठ्या आरडू लागले, अरे पळा
एकाच्या वस्त्र लाविल्या आगी त्याची जळता सर्वांगी, पुच्छ घाली एकाच्या ढुंगी निशंक आगी लावी एक.
हे बी काय काय चुकार होते हो, कसे चुकार होते. मगवाशी म्हणले एका माणसाच्या अंगावर वस्त्र राहिलं नाही, समद्याचे आणले, आणि ते एक विधून मारी काय म्हणला, आणा सीतेचं वस्त्र. तेव्हा ह्यानं शिपूट आकडून घेतलं. आणि आता म्हणते एका एकाच्या अंगावर वस्त्र येत ना, असे गुंडाळलेले, त्याला अशी आग लावली की म्हणले समजा होरपळूनच चाललं. मला वाटतं ठेवणीचे ठेवलेले होते काय की माझ्यामध्ये, ते पुन्हा घालून आलते. असं त्या ठिकाणी अवस्था झालेली आहे.
एकाच्या मुंडाशी जाळी ती फेडा जळते पळ होती, एकाचे झोंगे जळती, एकाची जळती कटिबंध.
काय कायला करदुड्यालाच आग लागली, काय कायला असणारे डोक्याचे केस पेटले, उली उली असणारे लंगुट्या घातलेल्या होत्या ना, समजा तिकडं गुंडाळलेले कपडे शेपट्याला लंगुट्याला लावलं की त्या बी जळू लागल्या, समजा होरपळू लागले.
आगी लाविता धोत्रासी तुझे पळे दाही दिसी, नागवे नाचती रावणापासी, दाविती त्यासी निजलिंग.
धोत्राला असं लावली आग की त्याने नाचायचं थाय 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 थाय. आता फेडा येतोय, गाठ मारलेली कष्टा घातलेला. तो म्हणता तुम्हाला काय माहिती, मी भागवतामध्ये घालत असतो धोतर म्हणून मला माहिती आहे. इकडं पळ तिकडं पळ इकडं पळ तिकडं पळ, पळ आता कुठवर पळणार आहे? फेडून टाकलं की नागवेस लागले अर्धेत पळाय.
रावण ते लावी हात काहीतरी वेस होईल शांत, विदो रागितो पुण्यार्थ पाता पये तुझा.
हा रावणाच्या समोर धावू लागले जाऊन, हा बघ रावणा बघ काय फजिती चालली आहे, अरे सर आम्हाला होरपळून टाकलंय बाबा, आता कुठं जावा, असे लागले मोठे मोठे आरडायला.